नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. कथा, कादंबरी, लोकनाट्य, नाटक, पथकथा, लावणी, पोवाडे, प्रवासवर्णन अशा वेगवेगळ्या साहित्य प्रकारातील लेखन केलेले आंतरराष्ट्रीय कीर्तीचे थोर ख्यातनाम मराठी साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. अण्णाभाऊंचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाटेगावचा. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊ सिदोजी साठे होतं, तर आईचं नाव वालबाई होतं. त्यांचं मूळ नाव हे तुकाराम होतं. त्यांचं शालेय शिक्षण झालेलं नव्हतं, तथापि त्यांनी प्रयत्नपूर्वक अक्षरज्ञान मिळवलं होतं. 1932 साली वडिलांसोबत ते मुंबईला आले. चरितार्थासाठी कोळसे वेचणे, फेरीवाल्यांच्या पाठीशी गाठोडे घेऊन हिंडणे, मुंबईच्या मोरगाव गिरणीत झाडूवाला म्हणून नोकरी अशी मिळतील ती कामे त्यांनी केली. मुंबईतील कष्टकऱ्यांचे कष्टमय दुःखाचे जीवन त्यांनी पाहिलं. कामगारांचे संप, मोर्चे पाहून त्यांच्या लढाऊपणाही त्यांनी अनुभवला. 1936मध्ये कम्युनिस्ट पक्षाचे नेते श्रीपाद अमृत डांगे यांच्या प्रभावाखाली आल्यावर ते कम्युनिस्ट पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते झाले. मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून ते स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत अनेक नेत्यांची त्यांनी भाषणे ऐकली. पक्षाचंही ते काम करत होते. तथापि वडिलांच्या निधनानंतर कुटुंबाची जबाबदारी त्यांच्या अंगावर आली आणि त्यामुळे ते पुन्हा गावाकडे निघून आले. तेथे ते बापू साठे यांच्या तमाशाच्या फडात काम करू लागले. तमाशातून जुन्या चालीचा सुरुवातीला साठा आत्मसात केला. त्यानंतर परत मुंबईला आल्यानंतर त्यांनी मॅक्झिम गोर्कीचे साहित्य वाचायला सुरुवात केली. लिखाणाची उर्मी त्यांना याच साहित्यामुळे प्राप्त झाली. तो काळ 1942च्या चळवळीचा होता. ते स्वातंत्र्य लढ्यातही सहभागी झाले, म्हणून इंग्रज सरकारने त्यांच्यावर पकड वॉरंट काढले. पोलिसांना चुकवीत ते मुंबईला आले. त्याच काळात त्यांची भेट शाहीर अमर शेख, द. ना. गवाणकरांशी झाली. आपसातले हेवे दावे, गरीब जनतेला, शेतकऱ्यांना मिळणारा व छळणारा दारिद्र्याचा झगडा त्यांनी निहाळला होता. मॅक्झिम गोर्कीच्या साहित्यानं प्रभावित झालेल्या त्यांच्या अंतरीच्या उर्मीला, प्रतिभेला बहर मिळाला होता. त्यावेळी अमर शेख या ख्यातनाम मराठी लोकशाहीरांबरोबर अण्णाभाऊंचेही नाव लोकशाहीर म्हणून गाजू लागले. त्यांनी त्यावेळी लिहिलेला स्टालिनग्राडचा पवाडा 1943 साली पारडी या मासिकातून प्रसिद्ध झाला. त्यांनी 1944 साली शाहीर अमर शेख व गवाणकर यांच्या मदतीने लाल बावटा कलापथक स्थापन केले.
अमळनेरचे अमर हुतात्मे आणि पंजाब दिल्लीचा दंगा या त्यांच्या काव्यरचना 1947 साली प्रसिद्ध झाल्या. पंजाब दिल्लीचा दंगा यामध्ये त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याचे आव्हान केले. अण्णाभाऊंनी अन्यायाविरुद्ध झगडणाऱ्या महाराष्ट्राच्या परंपरेला स्मरण देऊन संयुक्त महाराष्ट्र आंदोलनासाठी उभ्या महाराष्ट्राला प्रेरणा दिली. शाहीर अमर शेख, शाहीर गव्हाणकरांसोबत माझी मैना या गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कालिया ही लावणी त्यांनी लिहिली आणि ती अजरामर झाली. त्याचबरोबर अकलेची गोष्ट, बेकायदेशीर, लोकमंत्र्यांचा दौरा ही लोकनाट्य, त्याचबरोबर जिवंत काडतू, चिरानगरीची भूतं, कृष्णाकाठच्या कथा इत्यादी कथासंग्रह. त्याचबरोबर 35 कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. चित्रा ही त्यांची पहिली कादंबरी होती. त्यात फकीरा नावाची अत्यंत गाजलेली ही कादंबरी आपणास माहिती आहे. चिखलातील कमळ, राणगंगा, माकडीचा माळ, वैजयंता अशाही कादंबऱ्या त्यामध्ये होत्या. त्यांच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. वास्तव्य आणि आदर्श आणि स्वप्नरंजन याची मिश्रण या फकीरा कादंबरीत दिसून येते. सत्प्रवृत्तीचा, माणुसकीचा विजय हे अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यांचे मुख्य सूत्र होते. त्यानंतर त्यांच्या कादंबऱ्यावर आधारित अनेक चित्रपटही निघाले. त्यामध्ये वैजयंता, टिळा लावते मी रक्ताचा, डोंगरची मैना, फकीरा, पैंग्याचं लग्न, सुलतान अशी नाटकंही त्यांच्यामध्ये त्यांनी लिहिली. गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, श्रमिक, दलित, पददलितांच्या व्यथा वेदना कथा कादंबऱ्यातून उमटाव्यात असे त्यांची धारणा होती. अण्णाभाऊंचं साहित्य देशाबाहेर अगदी पोलंड, रशियातही लोकप्रिय झालं होतं. अण्णाभाऊंच्या मते ग्रामीण जीवन टिकाऊ काया आहे, तर शहरी जीवन दिलखुलास आहे. महात्मा फुले, शाहू महाराज, आगरकर, लोकहितवादी महर्षी शिंदे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाजक्रांतीचा ग्रामीण दलित जीवनातच पाया आहे आणि त्याच पायावर लिहिलेल्या अण्णाभाऊंच्या कथा कादंबऱ्या ही साहित्य क्षेत्रात समाज संक्रमणाची पहिली किमया आहे. अत्यंत अल्पशिक्षित असलं तरी उपजत शाहिराला चिंतनाची जोड आणि वैश्विक कार्याची जोड असेल तर तो अजोड साहित्यिकही होऊ शकतो, हे अण्णाभाऊंनी दाखवून दिलं. अण्णाभाऊंची लेखणी धारदार होती. पृथ्वी शेणाच्या मस्तकावर तारली नसून ती श्रमिकांच्या तळहातावर तारलेली आहे, असे ते म्हणायचे. त्यांच्या लेखनाचा प्रेरणास्रोत शोषित आणि उपेक्षित वर्ग होता.
अण्णाभाऊंची निरीक्षण शक्ती अत्यंत सूक्ष्म होती. नाट्यमयता हा त्यांच्या लेखणीचा आगळावेगळा गुण होता. त्यांचे व्यक्तिमत्व अगदी विविध कलागुणांनी भरलेले होतं. ते उत्तम अभिनय करायचे. हातात डफ घेऊन शाहीर कवने मोठ्या तडफेने गायचे. बुलबुल, बासरी, हार्मोनियम अशी वाद्येही ते वाजवत. दांडपट्टाही फिरवीत. शिवाय स्वतःच्या लेखनाव्यतिरिक्त त्यांनी नवगुण, युगांतर आणि आचार्य अत्रेंच्या मराठा वर्तमानपत्रातून अनेक लेख आणि पुस्तकांची परीक्षणेही लिहिली. अण्णाभाऊंचा शेवटचा काळ मात्र हालाखीत गेला. दारिद्र्य आणि एकाकी आयुष्य त्यांच्या वाट्याला आलं. मराठी साहित्यातील प्रतिष्ठांकडून त्यांची तशी उपेक्षाच झाली. सिद्धार्थनगरात त्यांचे निधन झाले. अनेक विद्यापीठातून अण्णाभाऊंवर अनेक प्रबंध प्रसिद्ध झालेले आहेत. त्यांच्या कादंबऱ्या, कथा केवळ भारतातच नव्हे तर इतर 22 परकीय भाषांमध्ये त्याची भाषांतरे झालेली आहेत. एवढं बोलून मी अण्णाभाऊंना विनम्र अभिवादन करते.